हाय फ्रेंड, माझं नाव निकिता आहे. माझं वय 23 वर्ष झालं होतं. मी दिसायला खूपच सुंदर होते, पण अंगाने थोडी जाड होते. नुकतेच माझं कॉलेजचं शिक्षणही पूर्ण झालं होतं. यामुळे माझ्या घरचे माझ्यासाठी एका चांगल्या मुलाचं स्थळ शोधू लागले होते. एक दोन वेळा मला सडपातळ मुले पाहून गेले होते. त्या दोघांनाही नोकरी करणारी मुलगी हवी होती. यामुळे त्यांनी मला स्पष्टपणे नकार दिला होता. काही दिवसांनी एका बँकेत कामाला असणाऱ्या मुलाचे स्थळ माझ्यासाठी आलं होतं. त्या मुलाचे नाव गौरव होते. तो तब्येतीने माझ्यासारखाच होता. यामुळे मला त्यांनी पहिल्याच वेळी पसंत केले होते आणि मीही त्याला पसंत करून टाकले होते. तो एका छोट्या शहरामध्ये राहणारा मुलगा होता. एका फ्लॅटमध्ये तो त्याच्या आईबाबांबरोबर राहत होता. त्याला एक बहीण होती, पण ती लग्न होऊन सासरी गेली होती. यामुळे घरात फक्त सासू सासरे होते. माझे सासरे काही दिवसापूर्वीच रिटायर्ड झाले होते. तेही एका बँकेमध्ये कामाला होते. काही दिवसातच आमचं लग्न मोठ्या थाटामध्ये पार पडलं आणि मी सासरी नांदण्यासाठी आले होते. सुरुवातीला माझी सासूबाई माझी खूपच काळजी घ्यायची. अगदी ती मला तिच्या मुलीप्रमाणे जीव लावायची, पण घरातील सर्व कामे मला करायला सांगायची. मी नवीनच असल्यामुळे मला कधीकधी कामाचा खूपच कंटाळा यायचा. त्यावेळी असं वाटायचं आपण झोपूनच घ्यावं. काही दिवसांनी मी दुपारी झोपण्याची सवय लावून घेतली. तेव्हापासून ती मात्र माझ्यावर थोडी नाराज झाली होती. पण काही दिवसातच माझ्या सासऱ्यांच्या हे लक्षात आल्यावर सासऱ्यांनी तिला समजावून सांगितले आणि ती पुन्हा माझ्याशी खूपच चांगलं वागायला लागली. लग्न होऊन जेव्हा मी नवऱ्याकडे आली होती तेव्हापासून आमच्या बेडवर एक वस्तू मला रोजच पडलेली दिसायची. ती वस्तू होती तेलाची बाटली. एका छोट्या आकाराची तेलाची बाटली झोपण्याआधी रोजच आमच्या बेडवर असायची. माझ्या नवऱ्याला मी विचारायचे, ती बाटली तुम्ही तर ठेवत नाहीत ना? तो म्हणाला, नाही गं, मी कशाला ठेवू तेलाची बाटली. तेव्हा मला माझ्या सासूचा संशय आला होता, कारण त्यांच्याही बेडवर तेलाची बाटली कायम पडलेली असायची. एक दिवस मी जेवण करत असताना ती अचानक आमच्या बेडमध्ये गेली आणि बाटली ठेवून लगेच आली. आता मला खात्री पटली होती, सासूबाईच आपल्या बेडवर तेलाची बाटली आणून ठेवत आहे. एक दिवस न लाजता मी तिला विचारले, आत्याबाई, आमच्या बेडवर तुम्ही तेलाची बाटली रोजच का ठेवता? ती मला म्हणाली, अगं पोरी, अजून तू त्याचा वापर केलाच नाहीस का? तेव्हा माझ्या लक्षात आलं की आमचा आवाज बाहेर येत असावा, यामुळे ती तेलाची बाटली ठेवत असावी. तिने मला स्पष्टपणे सांगितले, झोपण्या अगोदर त्याचा वापर करत जा, तुला होणारा त्रास खूपच कमी होईल. नाहीतर काय, तुमच्या आवाजाने आम्हाला पण झोपा लागत नाही. मी स्वतः अजून देखील त्याचा वापर करते, म्हणून मला एवढा त्रास झालाच नाही. तिच्या या कृत्याने माझ्या लक्षात आलं की खरंच सासूबाईला माझ्या किती काळजी होती. शारीरिक सुख अनुभवताना मला खूप त्रास कमी व्हावा म्हणून तेलाची बाटली आणून ती रोज ठेवायची. पण तिचं हे कृत्य माझ्या उशिराने लक्षात आलं होतं. माझ्या नवऱ्याला हे सर्व सांगितल्यावर तो मला म्हणाला, मला तर हे आधीच माहीत होतं आणि तू झोपेत असताना मी त्याचा वापरही करत होतो.
त्याच्या या बोलण्याने मला खूप हसू आलं होतं, पण मी त्याला दाखवतच नव्हते. शेवटी दोघेजण माझ्या काळजीसाठी असं कृत्य करत होते. ही सर्व कहाणी माझ्या मैत्रिणीला सांगितल्यावर त्या खूपच हसू लागल्या होत्या आणि मला म्हणाल्या, तुझी सासूबाई किती काळजीची आहे गं. आम्ही उद्यापासून ते वापरायला सुरुवात करू, आमच्या नवऱ्याने परवानगी दिली तर. मला सुरुवातीला त्या गोष्टीचं कौतुक वाटत होतं, पण आता सवय झाल्यामुळे मी त्या गोष्टीकडे दुर्लक्ष करत होते.